नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव उत्सव द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की आजच्या मैदानात, मौजे कुरवळी मैदानात, आदत मैदानात बकासूर पळणार आहे का? सकाळपासून सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर या चर्चेला उधाण आलेलं आहे. बरेच जण सांगायला लागलेत 80-90% की पळणार आहे, पण खरंच मी अपडेट घेऊन आलेलो आहे, खात्रीशीर पळणार आहे की नाही. खरं तर काल मौजे अंगापूर मैदानात आपल्याला पलताना दिसला, तिथे एक नंबरचा मानकरी झाला होता. त्याच्या आधी देखील एका मैदानात दिसला, तिथे गटालाच पराभव झाला होता. लगातार 2 दिवस पळून झालं, पण आजच्या मैदानातील खरी चर्चा रंगवली आहे, त्याचं उत्तर देण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवतो आहे. तर भावांनो, आज बकासूर 100% पळणार नाही, पळणार नाही. आज सुसगावमध्येच बकासूर आहे. मी स्वतः मालकांसोबत बोललेलो आहे. बकासूर आज पळणार नाही एवढं खात्रीशीर सांगतो. त्यामुळे या चर्चेला पुनर्विराम बसणार आहे. सकाळपासून कमेंट, व्हॉट्सअपवर सारखी चर्चा बरेच विचारू लागले, त्यामुळे मी खात्रीशीर अपडेट घेऊन ही व्हिडिओ बनवली. धन्यवाद भावांनो.